ऑलराईट, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, तर आजचा विषय काय होणार आहे काय नाही तर बघत राहा. तर चला आपण निघू आता पहिले तर कामावर. तर चला भावांनो, आत्ताच कामावर पोहोचलेलो आहे. तर दुष्काळात तेरावा महिना. तर हे बघा चप्पल तुटली, तर चप्पलला बी आत्ताच तुटायचं होतं. तर चला भेटू आता नंतर तुम्हाला. शॉपिंगला आलोय गाडी खाली करायला. तर आमची गाडी ती बघा तिकडे गेली खाली करायला, खाली करून येते आता ते बघा. हा तेरे लेके क्या करू. हे आमची गाडी आता इथे आली, खाली करून आली आता. ड्रायव्हर सुसाट आहे आमचा. तर आता आत्ताच आता गाडी खाली केली, तर गाडी खाली करतो न निघतो वापस काम करायला. तर काम केल्यावर तर डायरेक्ट आम्ही नाश्त्याला भेटतो तुम्हाला. नाश्त्याला बसू ना तेव्हा भेटणार मी. तर चला जातो. आणि त्या दुसऱ्या तेरा महिन्याची आली बघा, चार चप्पल तुटले बिना, अरे चालायला नाही भेटे नीट. इथे आले नाही चप्पल आईचा भोसडा. चला निघतो जरा, चला भेटू नंतर. भावांनो काम झालेलं आहे. तर आता थोडं काम आहे मला अजून बाहेर बँकमध्ये, I D F सीच्या बँकमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला तिथे जाऊन भेटतो. तर चला. तर मी बँक जवळ आली आहे, तर गाडी लावली तिकडे पुढे. तर चला आता बँकमध्ये जातो, नंतर आल्यावर भेटू आपण तुम्हाला. भावांनो झालेलं आहे काम. तर बघा स्टॅम्प दिलेला आहे मॅडमनी इथे. तर चला आता जाऊ आर टी ओला. आर टी ओला जायचं आपल्याला, अजून जाम टाइम लागेल. आज टाइम खूप होणार आहे म्हणा, तर तुम्हाला माहिती आहे. तर चला बघूया. तर गाडी बघू कोणी नेली का नाही माझी. बाबा इथे गाडी उचलतात, मी गाडी इकडे लावलेत. तर चला काय थोडी गाडी उचलली. तर भावानो गाडी उचलली माझी, आई झाली आता साप. भावानो गाडी नेलेली आहे माझी. ते येतात ना नो याच्या पार्किंगला लावणार आहे, ते घेऊन गेलेत माझी गाडी. तर आता गाडी घ्यायला जायला लागेल आता तिकडे स्टेशनला खूप लांब. तर चला आता तिकडेच भेटतो. बँकेत दुष्काळात तेरा महिना चालू आहे माझे. तर तर चला भेटू आता नंतर गाडी जवळ डायरेक्ट. भावांनो आलेलो आहे मी इथे. तर आपली गाडी इथे आहे वाटतं, बघू चेक करू थांबा आपली गाडी.
तीस रुपये हमारे पास और कुछ नहीं.
तर हे बघा आपली गाडी भावांनो इथे आहे. तर हे बघा आपली गाडी. बघू काय होतं काय होतं, साहेबला येऊ दे बघू आता. भावांनो गाडी काढली आत्माच्या. तर ही बघा आपली गाडी काढली. तर चला आता निघू आरटीओ ला आपण. तर चला निघू. तर चला आरटीओ ला आता डायरेक्ट आरटीओ ला भेटू.
मी आलेलो आर टी ओला, तर बघू आता दादा कुठे आहे, दादाला बघतो, तुम्हाला नंतर भेटतो. चला म्हणून आपलं काम झालेलं आहे, तर चला आता जाऊ घरी आपण. तर आपली गाडी इथेच आहे, तर चला निघू आता घरी. तर चला तुम्हाला डायरेक्ट घरी भेटतो मी. घरी आलेले आता, तर मस्त फ्रेश फ्रेश होऊ पहिले, मस्त जेवू बिवू, तर तुम्हाला भेटतो नंतर मी आता. चला म्हणून आताच फ्रेश फ्रेश झालोय मी. तर जेवायला, तर हा बघा जेवायला विष्णू भाजी आहे ना, चपाती घेतले. तर भावानं जेवतो ना, नंतर भेटूया आता आपण. तर चला पहिले जेवून घेतो मी, नंतर भेटू आपण. भावांनो मी झोपलेलो, तर या चहा प्यायला. तर चला ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला बाय.